या बातमीपत्राचे प्रायोजक आहे L I C of India. जिंदगी के साथ भी, जिंदगी के बाद भी. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद अठ्ठ्याण्णव चाळीस बेचाळीस. नमस्कार, Bulettin thirteen न्यूजवर अतिशय महत्त्वाची बातमी पाहत आहोत. बातमी आहे येवल्याच्या ट्रॅफिक संदर्भातली. येवल्याची ट्रॅफिक समस्या पुन्हा जैसे थे. बेशिस्त दुचाकी वाहन विंचूर चौफुली व फतेबुरुज नाका गंगा दरवाजा येथे पुन्हा ट्रॅफिक जामची समस्या कायम पाहायला मिळत आहे. गेल्या दहा दिवसापासून विंचूर चौफुली येथे सिग्नल बंद होते. आजपासून सिग्नल सुरळीत झाले आहे, मात्र ट्रॅफिक समस्या जैसे थे असल्याने येवलेकरांची ट्रॅफिक समस्या ही ट्रॅफिक सिग्नल असूनही सुटलेली नाही. पोलिसांचा वचक कमी झाल्याने तसेच पोलीस प्रशासनाकडून वाहनधारकांवर कोणतीच कडक कारवाई होत नसल्याने निढळपणे वाहनधारक आपले वाहन चालवत व कुठेही थांबत आहे. फत्तेबुरुज नाक्याच्या परिसरात रोडच्या कडेला ट्रॅक्टर, मोटरसायकल, रिक्षा यासारखे वाहन सर्रासपणे उभे करून आपल्या विक्रीसाठी आणलेला माल विकत असताना परिणामी रहदारीचा अडथळा निर्माण होत आहे. याकडे पालिका प्रशासनाचे साफ दुर्लक्ष आहे. त्यांच्यासाठी पालिका प्रशासनाकडून कोणती सोय होणार आहे का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. तसेच मोठी घटना घडण्याची संबंधित प्रशासन वाट पाहत आहे का, असा प्रश्न येवलेकरांना भेडसावत आहे. Bulettin thirteen न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.